गल्लीच्या लोकांनो, जमवा. आता चवदार बटरच्या जगात थोडा वेळ घालवूया. अमूल आणि चितळे बटर. दोन्ही टोस्टवर वितळण्यासाठी, बेकरीच्या चविष्ट पदार्थांसाठी किंवा अगदी एकटेपटे चव घेण्यासाठी उत्तम. पण कोणते बटर बाजी मारते? अमूल बटर म्हणजे खाण्याचा विश्वासू सहकारी. इंडियन रुपी 58 100 ग्राम, उत्पादन मार्च 2024. अमूल हे तर भारतातील घराघरांमध्ये परिचित नाव. ते चव आणि गुणवत्तेची हमखास हमखास हमी देतात. त्यांचं बटर हे एक क्लासिक बटर आहे, अगदी योग्य खारटपणा आणि चविष्ट दुधाचा स्वाद. तुमच्या रोजच्या नाश्त्यासाठी किंवा बेकिंगसाठी तुम्ही नेहमी यावर अवलंबून राहू शकता. चितळे बटर, महाराष्ट्राचं आश्चर्य. इंडियन रुपी 57 100 ग्राम, उत्पादन जून 2024. चितळे हे दुसरे प्रसिद्ध ब्रँड आहे. ते त्यांच्या चविष्ट मिठाई आणि उत्तम दर्जेच्या दुग्ध उत्पादनांसाठी प्रसिद्ध आहेत. त्यांचं बटर तर एक आश्चर्यच आहे. उत्तम दर्जेच्या घटकांपासून बनवलेलं हे बटर श्रीमंत खयुपी वॉट्स. दोन्ही बटरवर 1 रुपयाची बचत. टीप: MRP आणि स्टॉक उपलब्धता बदलत राहू शकते. खरेदी करण्यापूर्वी नेहमी किंमत तपासा. तर मग पुणेकर लोकांनो, कोणते बटर आपण निवडणार? तुमच्या चवीवर सोडा. आजचा _प्लानची रेसिपी: चितळे बटर कॉफी आणि टोस्ट बटर. आता आपण या दोन्ही बटर्सचा आस्वाद कसा घेऊ शकतो ते पाहूया. 1. चितळे butter toast. ब्रेडची दोन स्लाइस घ्या आणि त्या टोस्ट करा. चितळे बटरचा थर लावून त्यावर थोडा मीठ, इच्छेनुसार विफुरीणून सर्व करा. एक परिपूर्ण आणि समाधानकारक नाश्त्यासाठी चितळे दूध आणि चहा यांच्यासोबत याचा आस्वाद घ्या. चितळे बटर टोस्ट हॅशटॅग वापरून तुमची रेसिपी शेअर करा. 2. चितळे butter coffee. तुमच्या आवडीची कॉफी बनवा. फिल्टर, इन्स्टंट, कॅपाउचिनो वगैरे. 1 कप गरम कॉफीमध्ये चमचेभर चितळे बटर घाला आणि हलवा. इच्छेनुसार वरून थोडीशी व्हिप्ड क्रीम आणि दालचिनी पूड घालून सजवा. चितळे बटर कॉफी हॅशटॅग वापरून तुमची कॉफी कल्पना शेअर करा. या रेसिपीज वापरून बघा आणि तुमच्या आवडीनुसार प्रयोग करा.